तालुक्याचं वातावरण तापलंय. दिलीप वळसे पाटील विरुद्ध देवदत्त निकम अशी लढत होते आणि या लढतीत अनेक ट्विट्स आलेत, अनेक लोकांवर दबावाचं वातावरण आहे असं बोललं जातंय, पैशाचा बडीमार केलाय असंही बोललं जातंय, पण प्रत्यक्षात अशी परिस्थिती आहे का हे निकालानंतर समजणार आहे. आज वळतीमध्ये देवदत्त निकम यांच्या प्रचारार्थ अमोल कोल्हे यांची सभा पार पडली आणि या सभेसाठी शिवसेनेचे नेते भाजपासोबत गेले आणि आता शरद पवारांसोबत गेले असे भाऊ भापकर आणि ज्यांची निष्ठावंत शिवसैनिक म्हणून आंबेगाव तालुक्याला ओळख आहे ते आज देवदत्त निकम यांच्या प्रचारासाठी इथं आले होते. तुम्ही आंबेगावचं राजकारण खूप अनुभवले, पहिलीच निवडणूक अशी वाटते की काहीतरी वेगळं घडेल असं.
खरं तर माझ्या लहानपणापासून मला ह्या राजकारणाची आणि राजकीय क्षेत्राची आवड आहे. ज्या वेळेला नामदार दिलीप वळसे पाटलांनी प्रथम या ठिकाणी ह्या तालुक्यामध्ये निवडणूक लढवली त्यापासूनचा आतापर्यंत मी साक्षीदार या ठिकाणी आहे. आपण या ठिकाणी व्यवस्थेचा जो शब्द या ठिकाणी वापरला तर मला माहिती आहे गेली 35 वर्ष ह्या तालुक्यामध्ये तसं पाहिलं तर सुज्ञ मतदाराला खऱ्या अर्थाने या ठिकाणी स्वातंत्र्य मिळालं नाही. परंतु मला ही निवडणूक या ठिकाणी एक खास करून उल्लेख करावा असं वाटतोय, ही निवडणूक खऱ्या अर्थानं लोकांनी, मतदारांनी आपल्या हातात घेतलेली आहे. कारण मी अनुभव पाहतोय, ज्यावेळेला किसनराव खासदारकीची निवडणूक लढले, राजू शेट्टी त्या ठिकाणी विधानसभेची निवडणूक लढले, त्या निवडणुकीमध्ये खऱ्या अर्थानं जी जनता होती, सामान्य जनता, त्या सामान्य जनतेने त्यांना आपली आर्थिक रसद पुरवली, आर्थिक रसद पुरवली आणि त्यांना खऱ्या अर्थाने त्या निवडणुकीमध्ये विजय करून आणलं. सेम परिस्थिती आज ह्या 196 आंबेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये या ठिकाणी जाणवते. सामान्य नागरिक, सामान्य मतदार कुठल्याही प्रकारचं दडपण, दडपशाही या सगळ्यांना लात मारून खऱ्या अर्थानं आज या ठिकाणी ही निवडणूक त्यांनी 196 विधानसभा आंबेगाव ही हातामध्ये घेतलेली आहे. आणि मला निश्चित प्रकारे या ठिकाणी जाणवत आहे की देवदत्त निकम साहेब यांचा विजय हा 101% या ठिकाणी ठरलेला आहे आणि त्यामध्ये आम्ही सर्व आंबेगाव विधानसभा मतदारसंघाचे मतदार, माता भगिनी सर्व या ठिकाणी सहभागी आहेत.
प्रचाराचे काय मुद्दे जाणवले तुम्हाला या प्रचारामध्ये?
खरं तर भाषण मी आता या ठिकाणी केलं, बरेचसे व्यक्ती असल्या कारणाने, सन्माननीय खासदार साहेबांना पुढची सभा असल्या कारणाने मी जरी मुंबईला असलो तरी सगळं लक्ष माझं या ठिकाणी ह्या मायभूमीचं मी या सेवक असल्या कारणाने सगळं लक्ष या ठिकाणी सुद्धा आहे. संध्याकाळच्या सत्रामध्ये सर्व बातम्या आम्ही या ठिकाणी चालत असतो. याला शिवीगाळ कर, त्याला शिवीगाळ कर, नको त्याचा उद्धार कर. आणि मला तर वाटतं आता ह्या आंबेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये विकासच हरवलाय की काय मला कळायला मार्ग नाही. फक्त इनमिन बोगदा बोगदा बोगदा. आपण सर्व सुज्ञ मतदार आहात. जसं अजित पवार साहेबांनी कालच्या परवाच्या सभेमध्ये या ठिकाणी सांगितलं, तर जर केंद्र सरकारचा हा प्रोजेक्ट आहे का वाया जाणारं जे पाणी असतं ते पाणी दुष्काळी भागामध्ये किंवा ज्या ठिकाणी पाण्याची कमतरता आहे त्या भागामध्ये या ठिकाणी ते पाणी पाठवण्याची ही केंद्राची खरं तर ती स्कीम आहे. आणि त्याच अनुषंगाने सरकार कोणाचं येऊ द्या, कोणाचंही सरकार येऊ द्या, ज्या वेळेला पाणी ते वेस्टेज होतं ते पाणी दुसऱ्या भागाला देणे हे सरकारचं कर्तव्य असतं. कारण संपूर्ण महाराष्ट्रातली जनता त्यासाठी हे सरकार असतं. म्हणून हा जो बोगदा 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 सगळा बोगदाच चाललाय. आंबेगाव तालुक्यामध्ये बाकीचे विषय सगळे संपले, बोगदाचाच विषय राहिला आणि आंबेगाव तालुक्यातला खऱ्या अर्थानं विकासच हरपलाय असं मला ह्या निवडणुकीच्या माध्यमातून या ठिकाणी जाणवतंय.
कारखान्यावर गदारोळ झाला सर्वसाधारण सभेत आणि त्याच्यानंतर देवदत्त निकम यांच्या बाजूने जनमत वाढलं असं बोललं जाते, त्याच्यावर तुमचं काय मत?
तर नामदार साहेब खरं तर सुज्ञ आहेत. जो प्रकार कारखान्यावरती त्या ठिकाणी घडला असा प्रकार त्या ठिकाणी घडायला नको होता आणि खरं तर त्याच माध्यमातून खऱ्या अर्थानं नामदार साहेबांची ह्या निवडणुकीच्या माध्यमातून या ठिकाणी पीछेहाट झालेली आहे असं मला या ठिकाणी प्रकर्षाने जाणवतंय.
शरद पवारांच्या सभेला प्रचंड प्रतिसाद होता आणि शरद पवारांनी सांगितलेलं आंबेगावकर स्वीकारतील का आणि शिवसेनेचे कार्यकर्ते स्वीकारतील का, तुम्हाला काय वाटतं?
मी शिवसेनेमध्ये सुद्धा काम केलेलं आहे. काही दिवस मी भाजपमध्ये सुद्धा गेलो होतो. काही दिवसामध्ये मी आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये, शरदचंद्र पवार पक्षामध्ये आमच्या संदीप नाईक साहेबांच्या समोर त्या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. परंतु आजच्या या सभेच्या माध्यमातून मी माझ्या ह्या महाभूमीमध्ये या ठिकाणी आलेलो आहे. खरं तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज ज्या सभा या ठिकाणी गाजतात ना, त्या आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, सन्माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब, आदित्य ठाकरे साहेब आणि राहुल गांधी यांच्या सभेला जो अभूतपूर्व प्रतिसाद या ठिकाणी मिळतोय तशा प्रकारचा प्रतिसाद विरोधी पक्षाच्या एकाही सभेला या ठिकाणी मिळत नाही. ही आजची ह्या राजकारणातली ही आजची ही वस्तुस्थिती आहे.
देवदत्त निकमांचे विरोधक म्हणूनही तुम्ही काम केले तालुक्याच्या राजकारणात आणि सोबती म्हणूनही काम केले.
केलंय की, केलंय. हो.
काय वाटतं तुम्हाला त्यांच्या स्वभावाबद्दल आणि या उमेदवाराबद्दल?
हे बघा, देवदत्त निकम आज अनेक सहकारी आमचे सांगतात, अनेक सहकारी असे सांगतात, ज्या वेळेला मी मुंबईवरून खरं तर माझ्या 2-3 सहकाऱ्यांशी मंचाच्या या ठिकाणी मी फोनवरून चर्चा केली. मी त्यांना सांगितलं, अरे आता परिस्थिती फार उलटी दिसती, सामान्य जनता या ठिकाणी रस्त्यावर आलेली आहे आणि खऱ्या अर्थानं चेअरमन साहेब या ठिकाणी निश्चितपणे निवडून येणार आहेत. तर त्यांचं थोडंसं सांगणं आलं, वातावरण तसं आम्हाला दिसतंय, वातावरण तसं दिसतंय. पवार साहेबांची सभा चांगली झाली, त्यांची जी सोळाचा फॉर्म भरण्याची जी सभा होती ती सुद्धा उत्तमरित्या त्या ठिकाणी पार पडली. परंतु म्हणले मग देवदत्त निकम साहेब सुद्धा कुठे व्यवस्थित वागतात, बाजूने गेले तरी बोलत नाही. अरे म्हणलं बाबांनो, 35 वर्ष हा तालुका खरं तर या ठिकाणी बंदिस्त राहिला, सर्वसामान्य माणसाला या ठिकाणी मोकळा श्वास या ठिकाणी घेता नाही आला. आता ती संधी या ठिकाणी चालू आलेली आहे. पहिला तुम्ही तालुका तर मोकळा करा, पहिला तालुका मोकळा करा, सर्वसामान्य माणसाला या ठिकाणी जागा मिळतील. तुम्हाला वाटेल तो विधानसभेला उभा राहू शकतो, तुम्हाला वाटेल तर तुम्ही या ठिकाणी बाजार समितीत उभा राहू शकतो, तुम्ही कारखान्याला उभा राहू शकता. त्यासाठी प्रथमतः हा दडपशाहीमध्ये जो तालुका अडकलाय ना, ती दडपशाही पहिले दूर करा आणि तालुका मोकळा करा. तुम्हाला वाटलं बा 5 वर्षांनी देवदत्त निकम साहेब चांगले काम करत नाहीत, तुमच्या हातात आहे, तुम्ही त्यांनाही खाली घ्या आणि जो कोणी तरुण पुढे येईल 5 वर्षाच्या कालावधीमध्ये त्याला मतदान करा. पण प्रथमतः आज ही संधी जी चालून आली त्यासाठी तुम्ही तालुका मोकळा करा आणि देवदत्त निकम साहेब यांना प्रचंड बहुमताने विजय करा.
विजय होईल असं खात्री वाटते का तुम्हाला?
हो, 100%. ज्या वेळेला सर्वसामान्य जनता या ठिकाणी रस्त्यावर येते, सर्वसामान्य जनता ज्या वेळेला आपल्या खिशातले पैसे घालून त्याला प्रचाराच्या निमित्तानं देते, मदत देते, त्यावेळेला तुम्ही सर्वसामान्य जनतेचा मूड ओळखा. निश्चितच या ठिकाणी आंबेगाव तालुक्यामध्ये बदल हा अटळ आहे.
हे होते भाऊ भापकर यांनी आंबेगावमध्ये बदल होणार आहे याची खात्री दिलेली आहे. आज इथेच थांबू, उद्या भेटू नवीन भागात. आपण पहा vastav Marathi.